नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत खानदेशच्या पद्धतीने चमचमीत आणि चटपटीत असा पापडाचा खुडा. आपण पापड तळतो, पापड भाजतो, पण पापडाचा खुडा किंवा पापडची चटणी खानदेशात आवडीने खाल्ली जाते. पाहूयात पापडाचा खुडा किंवा उडीद पापडाची चटणी. तर इथे पापडाची चटणी बनवण्यासाठी मी 3 ते 4 एवढे उडीद पापड घेतले आहेत. दुकानातून आणले किंवा घरचे असतील तर 3 ते 4 एवढे मी उडीद पापड घेतले आहेत. आता पापडाचा खुडा बनवण्यासाठी त्यासाठी इथे सुक्या मिरच्या घेतल्या आहेत. 4 ते 5 एवढ्या सुक्या मिरच्या होत्या, मी अशा तुकड्यांमध्ये करून घेतल्या. तर ही बेरडी सुकी मिरची आहे आणि 2 गावरान मिरच्या होत्या, त्यात तुकड्यांमध्ये करून घेतला. आणि त्यासाठी लसूण घेतला, एक 7 ते 8 पाकळ्या एवढ्या लसणाच्या घेतल्या. आता गॅसवर मी तवा ठेवून घेतला, यात घालूया सुक्या मिरच्या. मिरची अशी तव्यावर थोडीशी भाजून घ्यायची, म्हणजे काय होतं की ही खलबत्त्यात मस्त कुटली जाते. तर त्यासाठी मी थोडीशीच अशी कुरकुरीत करून घेतली, मिरची थोडीशी भाजून घेतली. आता ही मिरची काढून घेऊयात. आता गॅसवर आपण पापड भाजून घेऊयात. गॅस लो आचेवर करायचा आणि हे पहा असा उलटपालट करून पटपट पापड उचलून असा भाजून घ्यायचा. तर अजिबात पापड जळू द्यायचा नाही. तर ह्या पद्धतीने हे पहा असा पापड भाजून घ्यायचा. तर हे पहा तुम्ही पाहू शकता अजिबात आपला पापड जास्त जळालेला नाही. या पद्धतीनेच आपण पापड भाजून घ्यायचं. हा तुम्ही मात्र नवशिके असाल तर हाताने नका, असं चिमट्याने पापड भाजून घ्या. हे पहा या पद्धतीने, कदाचित हाताला चटके बसू शकतात. तर हे पहा नवशिके असाल तर चिमट्याने भाजा, नेहमी भाजत असाल तर हाताने भाजले तरी काही हरकत नाही. तर इथे सर्व पापड मी भाजून घेतले. आता असे तुकड्यांमध्ये करून खलबत्त्यात घालून घेऊयात आणि एकदम हलक्या हाताने हे पापडाचा असा चुरमा करायचा आहे. तर हे पहा असं एकदम अलगद हाताने आपल्याला हे पापड ठेचून घ्यायचं आहे. तर असा मी इथे हा पापडाचा खुडा बनवून घेतला. हे पहा जास्त बारीक आपल्याला हा कुटायचा नाहीये. तर आता हा खुडा काढून घेतला एका प्लेटमध्ये आणि ह्याच खलबत्त्यात घालूया भाजून घेतलेल्या मिरच्या आणि चवीनुसार मीठ. आता मीठ आणि मिरची यात मस्त अशी कुटून घेऊयात. तर हे पहा या पद्धतीने मी अशी ही मिरची बारीक करून घेतली आणि आता बारीक झाल्यावर यात काही लसण पाकळ्या घालूयात. तर हे पहा अशी ही मिरची इथे मी कांडून घेतली किंवा कुटून घेतली. आता यात घालूया लसण पाकळ्या आणि लसणाच्या पाकळ्यासुद्धा मस्त मिरचीमध्ये ठेचून घेऊयात आणि चांगली एकजीव होईपर्यंत हा लसूण मस्त मिरचीमध्ये असा कांडून घ्यायचा आहे. तर आता तुम्ही पाहू शकता मस्त अशी मिरची ठेचली गेली. हे पहा लसूणसुद्धा मस्त मिक्स झाला. एका प्लेटमध्ये हा ठेचा काढून घेतला, मिरचीची चटणी काढून घेतली. आता गॅसवर एका पॅन ठेवलं, 2 चमचे तेल टाकून घेतलं आणि त्या तेलात हा ठेचा घालून घेतला, मिरचीची चटणी घालून घेतली, लसण मिरची कुटलेलं ते घातलं आणि असं चमच्याने थोडंसं मिक्स करून घेतलं. तर आता हा गरम गरम तडका आपल्याला ह्या पापडाच्या खुड्यावर घालायचा आहे आणि मस्त असं मिक्स होईल, एकजीव होईपर्यंत मिक्स करायचं आहे. तर हे पहा, असं एकसारखं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर तुमच्या आवडीनुसार अजून जास्त तेल घालू शकता, पण मला एवढं तेल पुरेसं होतं. फार छान लागते ही पापडाची चटणी. हे पहा, मस्त असा हा खुडा होतो. कुठलीही भाजी बनवली त्यासोबतही आपण खाऊ शकतो. चपातीसोबत, भाकरीसोबत, डाळ भात बनवला असेल, आमटी भात किंवा कढी भात असेल तेव्हाही हा पापडाचा खुडा कुठल्याही जेवणासोबत हा पापडाची चटणी फार मस्त लागते. एकदा नक्की ट्राय करा. तर हे पहा, खानदेशात ही पापडाची चटणी शेतात किंवा मळ्यात जाताना नेहमी बनवून घेऊन जातात. तर छोटीशी रेसिपी आवडली असेल खानदेशची तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.